नमस्कार. सायली खूपच चिडलेली असते, कारण सायलीसमोर तिच्या खोट्या आईचा म्हणजेच मैनावती आणि सदाशिव लोखंडेचा अपमान होत असतो. प्रिया त्यांना फरफटत बाहेर काढत असते आणि त्याच पूर्णाजीची दमदार अशी एंट्री झालेली असते. पूर्णाजी आता एकदम झटक्यात अशी प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारते आणि प्रियाला ठणकावून सांगते, माझ्या दोन्ही सुना आणि मी मिळून तुला असा काही धडा शिकवू ना की तुझ्या चांगलं लक्षात राहील. त्यावेळेला अश्विन पूर्णाजीजवळ येतो आणि पूर्णाजीला बोलतो, पूर्णाजी तू तन्वीशी असं का बोलतेस? पूर्णाजी तुझी तन्वीशी अशी बोलायची हिंमतच कशी काय होते? पूर्णाजी मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही आहे. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अश्विन असं जर का असेल ना तर एक गोष्ट तू सुद्धा लक्षात ठेव, तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस, असं नाही का वाटत तुला? अश्विन जरा स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतोयस. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, बस झालं, मी काय चुकीचं वागतोय? मी माझ्या बायकोची बाजू घेतोय ते चुकतंय की मी माझ्या बायकोच्या पाठीशी ठामपणे उभा राहतोय ते चुकतोय? खरं सांगायचं तर मला या गोष्टीचाच त्रास होतोय. पूर्णाजी तू या सगळ्यांची बाजू घेतेस आणि माझ्या पाठीशी मात्र ठामपणे उभं राहत नाहीयेस. मला तर याच गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. आता तर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की प्रिया मोठमोठ्याने बोंबलत असते. ती म्हणत असते, या घरात मला काहीच मान नाही, या घरात फक्त आणि फक्त या सायलीलाच मान, ही सायली जे बोलेल ती पूर्व दिशा. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तन्वी तुझ्या तोंडातून या मानाच्या गोष्टी बाहेर पडल्या नाहीत ना तर बरंच होईल, कारण तन्वी तू काय लायकीची मुलगी आहेस ना मला चांगलं माहिती आहे. तन्वी तुझी लायकी काय आहे ना ते मला माहिती आहे आणि मला तुझ्याशी या विषयावर वाद नाही घालायचा. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आल्या आल्या मला या गोष्टी नकोत. तेव्हा लगेच प्रिया अश्विनचे कान भरण्याचं काम करते. ती म्हणते, अश्विन अरे तू असा गप्प का? तुझ्या बायकोचा ही लोकं अपमान करतायत, नाही नाही ते बोलतायत आणि तू मात्र शांत. अश्विन मला तुझ्याशी या विषयावर बोलायचंच नाही. तू प्रत्येक वेळेला माझ्या पाठीत खंजीरच खुपसत असतो. जेव्हा जेव्हा मला तुझी गरज असते तेव्हा तेव्हा तू शांत बसतोस. तेव्हा मात्र अश्विनचा राग अनावर होतो आणि अश्विन बोलतो, बस झाला पूर्णाजी, येता जाता तुम्ही माझ्या बायकोचा अपमान कराल आणि मी मात्र शांत बसायचं? कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? अहो जरा तरी विचार करा माझ्या मनाचा, माझ्या मनाला किती वेदना होत असतील या गोष्टीचा. पण तुम्हाला मात्र या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे.
असं का वागताय तुम्ही माझ्याशी? प्लीज प्लीज जरा तरी माझा विचार करा ना, जरा तरी. तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, बस पूर्णाजी, माझ्या बायकोला या घरात मानच नाही का? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अश्विन तुझ्या तोंडाला लगाम दे. तू कुणाला प्रश्न विचारतोयस? मला? तुझ्या पूर्णाजीला? तुझ्या पूर्णाजीचंच चुकलं की तिने तुझं लग्न या बावळट मुलीशी लावून दिलं. सायली अर्जुन ओरडून सांगत होते, तुम्हाला एक दिवस या गोष्टीचा पश्चाताप होईल आणि खरंच सांगतो, या मुलीला या घरात आणून आम्हाला पश्चाताप झालाय. तेव्हा कल्पना बोलते, अश्विन अरे ज्या मुलीची बाजू घेतोयस ना ती मुलगी बाजू घेण्याच्या लायकीची तरी आहे का? या गोष्टीचा तरी विचार कर. अश्विन तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय. अश्विन प्लीज जरा तरी नीट विचार कर आणि वागत जा. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो. अश्विन खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, सगळंच संपलं असं तुम्हाला वाटत असेल ना, तुम्ही असाच विचार करत असाल ना, पण प्लीज जरा तरी माझा विचार करा. अरे माझ्या मनाला किती वेदना होत असतील या गोष्टीचा तरी विचार करा. पण नाही, तुम्हाला मात्र स्वतःचाच विचार करायचा आहे. पण आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आहे. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, गप्प बस. अरे तुला कोणाची बाजू घ्यायची आणि कोणाची नाही ह्या साध्या गोष्टी जर का कळत नसतील ना तर बावळट आहेस तू, बावळट. अश्विन तुझ्यासारख्या माणसाला तर चांगला धडाच शिकवला पाहिजे. तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अश्विनला खूपच वाईट वाटतं. अश्विन बोलतो, पूर्णाजी या सायलीची या घरात राहायची लायकी तरी आहे का? या सायलीने आणि दादाने तर तुम्हाला सगळ्यांना फसवलं, तरीसुद्धा तुम्ही तिला जवळ केलं. तेव्हा अर्जुन मोठ्याने ओरडतो, अश्विन तुझ्या तोंडाला लगाम ठेव, तू काय बोलतोयस कळतंय का? तुझ्या मोठ्या वहिनीबद्दल बोलतोयस. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अर्जुन शांत हो. आणि पूर्णाजी सटासट अश्विनच्या थोबाडीत मारते आणि त्याला बोलते, लाज नाही वाटत तुला? तू असं बोलूच कसा काय शकतोस? मला खरंच तुझ्या या वागण्याची कीव आले, कीव. अरे तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? त्यावेळेला लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, बस, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा की हा विषय मला आता वाढवायचा सुद्धा नाही. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला ना तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, कारण मला हेच पाहिजे. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, नाही अश्विन, आता मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही. तू तुझं थोबाड घे आणि आत्ताच्या आत्ता इथून चालतं पड, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. मी शेवटचं सांगते अश्विन, तुझ्या बायकोचा हात धर आणि तिला घेऊन कायमचं घराबाहेर पड.
तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, म्हणजे पूर्णाजी तुझं म्हणणं तरी काय आहे? पूर्णाजी मला कळतच नाहीये तू काय वागतेस ते. तेव्हा लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, संपलंय सर्व. अश्विन मला तू या घरात नको आहेस, निघ आताच्या आता इथून. तेव्हा कल्पना बोलते, ऐकलं नाहीस का अश्विन, तुझ्या या बावळट बायकोला घे आणि इथना चालतं पड. तेव्हा मात्र अश्विन हादरतो, त्याला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, तू ऐकलं नाहीस, निघ ना. कल्पना याचा बोजा बिस्तरा घराबाहेर फेक आणि ह्याची हिंमत बघायचीच आहे. तन्वी तुझं थोबाड बंद ठेवायचा. मला तर कधी कधी हा प्रश्न पडतो की तू प्रतिमाची मुलगी आहेस की नाही, कारण प्रतिमाचं तुझ्यामध्ये काहीच गुण नाही आहेत. खरं सांगायचं तर तू प्रतिमाची मुलगीच वाटत नाहीस. तेव्हा लगेच कल्पना बोलते, आई हे मात्र तुम्ही माझ्या मनातलं बोललात. खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा त्रास होतोय आणि लवकरात लवकर मला याच गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत की खरोखर ही प्रतिमाची मुलगी आहे की नाही. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, असं नाही का वाटत की विषय भरकटतोय? प्लीज तुम्ही विचार करा ना, माझ्या बाजूने तरी बोला. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. शेवटी ती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय, तुम्ही सगळेजण मलाच घराबाहेर काढायला अगदी तयार आहात ना? ठीक आहे अश्विन, मी इथून कुठेही हलणार नाही. त्यावेळेला पूर्णाजी अश्विन आणि प्रियाला जोरात घराबाहेर ढकलते. तेव्हा प्रिया चांगलीच तोंडावर आपटलेली असते, तिचं चांगलंच तोंड फुटलेलं असतं. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, माझ्याशी दादागिरी करायची नाही हा, माझा निर्णय शेवटचा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर दणक्यात एंट्री करून पूर्णाजीने एक घाव दोन तुकडे केले का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.